गरमीमध्ये आज मी तुम्हाला हलवाई स्टाईल बादाम शेक बनवण्याची सोपी पद्धत सांगणार आहेत. अशा पद्धतीने बादाम शेक बनवाल तर तीन ते चार दिवस स्टोअर करून ठेवू शकता. चला तर बनवूया बादाम मिल्कशेक. नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. येथे मी एक लिटर दूध घेतलेले आहे. दूध रेग्युलर घेतलेले आहे, जरुरी नाही दूध घट्ट घेतले पाहिजे. दूध मी सकाळी गरम केलेले होते, त्यामुळे दुधावर साय आलेली आहे. सर्वात अगोदर गॅस ऑन करून पॅनमध्ये दूध घालूया. दूध पंधरा ते वीस पर्सेंट घट्ट करून घेऊ, पण या दुधावर लक्ष ठेवून अधूनमधून चम्मच फिरवत राहू. गॅस मात्र लो ठेवायची, तोपर्यंत दुसरी प्रोसेस करू. येथे मी पंधरा ते वीस बादाम घेऊन रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते आणि सकाळी या बादामची साल काढून घेतली. आता या पाण्यातले बादाम मिक्सर पॉटमध्ये घालू आणि दोन चम्मच दूध घालून मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा, मी तुम्हाला मिक्सरला फिरवलेली बादाम दाखवते. एकदम पेस्टही नाही आणि एकदम जाडसरही नाही. याने शेकमध्ये बादामचा फ्लेवर मिळेल. आता ही बादाम पेस्ट साईडने ठेवू आणि तिसरी प्रोसेस करू. येथे मी अगोदरच हाफ वाटी दूध काढून घेतलेले होते. यामध्ये घालूया दोन चम्मच custard powder. Custard powder mix करून घेऊ. माझ्या मैत्रिणींनो, एक लिटर दुधात दोन चम्मचच कस्टर्ड पावडर घाला. जास्त घातला तर बादाम शेक होणार नाहीत. आपली बादाम पेस्टही तयार आहेत आणि कस्टर्डचे मिक्सचरही तयार आहेत. आता वळूया दुधाकडे. दूध आपले वीस पर्सेंट आटलेले आहे. पॅनच्या साईडची मलाई काढून घेऊया. या मलाईने बादाम शेक मलाईदार होते. यामध्ये फ्लेवरसाठी थोडेसे केसर धागे घालूया. याने बादाम शेकला छान कलर येईल. आणि शंभर ग्रॅम साखर घालूया. मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये घालूया मेन बदाम पेस्ट. आता ही बदाम पेस्ट तीन ते चार मिनिट कुक होऊ देऊ. दूध बघा छान घट्टसर आलेले आहे आणि बदाम पेस्टचा फ्लेवरही छान उतरलेला आहे. आता यामध्ये घालूया custard milk powder. Custard milk powder घातल्यानंतर यामध्ये चम्मच फिरवत राहायचा, कारण यामध्ये लम्स होणार नाही. आता हे दूध दोन ते तीन मिनिट कुक होऊ देऊ. जास्त कुक होऊ देऊ नका, कारण बदाम शेक आपल्याला प्यायला पाहिजे. आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखी हे दूध घट्ट होते. आता तीन मिनिट झालेले आहेत. आता गॅस ऑफ करूया. टेस्ट छान यावी यासाठी थोडीशी वेलची पूड घालूया, मिक्स करून घेऊया. यानंतर चॉप केलेला काजू, बदाम आणि पिस्ता घालूया, मिक्स करून घेऊया. यानंतर फ्रीजमध्ये एक तास थंड होण्यासाठी ठेवूया. एक तासात बघा बदाम शेक छान थंड झालेली आहे. तुमची बदाम शेक घट्ट झाली तर बॉईल केलेले थोडेसे दूध घाला. आता थंडी थंडी बदाम शेक ग्लासमध्ये घालूया. यावर डेकोरेटसाठी काजू, बदाम आणि पिस्ता घालूया. गरमीमध्ये थंडी थंडी बदाम शेक तुम्ही प्याल आणि पिते वेळेस बदाम तोंडाला लागेल तर किती मजा येईल. मला होप आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, कारण लहान मुलांना बदाम शेकने एनर्जी येते आणि हेल्दी पण आहेत. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.